आपण आपल्या श्री मार्लेश्वर कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीची वार्षिक सत्यनारायणाची पूजा येथे आपण आयोजित केली आहे. त्याचे औचित्य साधून सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन आपण येथे केले आहे. आपल्या सोसायटीतील बालकलाकार येथे आपली कला नृत्याद्वारे सादर करणार आहे. या बालकलाकारांच्या जोडीला महिला व पुरुष पण आपली कला सादर करणार आहे. आम्ही अशा सर्व कलाकारांचे स्वागत करतो व कार्यक्रमाला सुरुवात करतो. शिंपल्यातल्या थेंबातील मोती होण्यासाठी ओढ असते स्वाती नक्षत्राची आणि तसेच बालकलाकारांना आपली कला सादर करण्यासाठी ओढ असते अशा कार्यक्रमाची. कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात आपण गणेश वंदनाने करतो, त्याचप्रमाणे आपण आपल्या कार्यक्रमाची सुरुवात देखील गणेश वंदनाने करणार आहोत. हे वंदन अलका देसाई आणि चैतन्य सावंत. अलका देसाई आपल्या गाण्यातून आणि चैतन्य सावंत आपल्या तबला वादनातून गणेश वंदनाला सुरुवात करणार आहेत.
गजानना श्री गणराया आदी वंदू तुझ मोरया. गजानना श्री गणराया आदी वंदू तुझ मोरया. मंगलमूर्ती श्री गणराया आदी वंदू तुझ मोरया. गजानना श्री गणराया आदी वंदू तुझ मोरया. गजानना श्री गणराया आदी वंदू तुझ मोरया. सिंदूर चर्चित धवळे अंग, सिंदूर चर्चित धवळे अंग, चंदन उटी फुलविरंग फुलविरंग, बघता मानस होते दंग होते दंग. जीव जडला चरणी तुझिया आधी वंदू तुझ मोरया. गजानना श्री गणराया आदी वंदू तुझ मोरया. गजानना श्री गणराया आदी वंदू तुझ मोरया.
गौरी तनया भालचंद्रा, गौरी तनया भालचंद्रा, देवकृपेचा तू समुद्रा, तू समुद्रा, वरद विनायक करुणागारा, करुणागारा, अवघी विघ्ने नेसी विलया, आदिवंदू तुझ मोरया. गजाननासी गणराया आदि वंदू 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 तुझ मोरया. धन्यवाद.
सुंदर जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. सुंदर अशी गणेश वंदनाने आपण कार्यक्रमाची सुरुवात केलेली आहे.